मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. महाराष्ट्रभर भटकंती करत असताना मी आज जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी गावात असणाऱ्या वाघपट्ट्यामध्ये आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आपण वेगवेगळी संस्कृती जाणून घेत असतो. तसंच मी आज माझ्या घराच्या काहीशा अंतरावरती असणाऱ्या ह्या वाघपट्ट्यामध्ये मी आलो आहे आणि आमचे मित्र जे आहेत साकूर मांडव्याचे आहेत आणि त्यांचा वाडा वाघपट्ट्यामध्ये या ठिकाणी स्थित आहे. चिमाजी सोन्नार हे आमचे मित्र आहेत आणि आज या ठिकाणी खरं तर ह्या वाड्यावरती कार्यक्रम आहे. नक्की काय कार्यक्रम आहे?
हा धुळोबा बिवायचा कार्यक्रम आहे, याला पखाणा म्हणतात.
हां हां, काय असतं बरं हे पखाना काय असतं?
पखाणा म्हणजे सात फळांनी देवाला आंघोळ घालायला लागते. आपले देव असतात ना, त्या देवांना आंघोळ घालायची आणि त्यांच्या अंगात वारं येते बुवा व्यवस्थित यावं म्हणून ते त्या फळांनी त्याला आंघोळ घालायला लागते.
हम्म, हम्म, हम्म. हां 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 हां. बरं, वर्षभरामध्ये किती वेळा आपण हे पखाना करत असतो?
हे सा सात वेळा करायला लागतात.
सात वेळा.
हम्म.
तर कधी कधी असं काय सांगू शकता?
का बुवा एखाद्या महिन्यात आपल्याला काही अडचण आली बुवा, मग दुसऱ्या महिन्यात करायचे असं.
हां हां, म्हणजे पौर्णिमेला असतं की अमावस्येला असतं?
पौर्णिमेला.
पौर्णिमेलाच फक्त.
कधी आपल्या मनात आलं तर करायचं, त्याचं काय एवढं.
हां हां, बोला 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 बोला.
बोला. बरं घ्या इकडे.
<laughs> लाजतायत मावशी या ठिकाणी. बरेच पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले आहेत मला वाटतं. वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेत ना?
हा हा वेगवेगळ्या सगळे वारे
हां, हा संपूर्ण खरं तर हा त्यांचा परिवार आहे, नातेसंबंधातील सर्व नातेवाईक मंडळी आहेत आणि वर्षभरात बऱ्याच वेळा हा कार्यक्रम होत होत असतो. आज आपण विशेष म्हणजे या ठिकाणी असणारं गजी नृत्य आणि हा या ठिकाणचा असणारा कार्यक्रम पाहण्यासाठी आलोय, अनुभवण्यासाठी आलोय, तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आलोय आणि पाहूयात आता हा पुढे कसा कार्यक्रम होतोय. नक्कीच मला मी गजी नृत्य बऱ्याच वेळा पाहिले. साकूर मांडव्या या ठिकाणी मी जात असतो साकूर मांडव्याला आणि ढोल आणि ती पिपाणी असते ना, सनई, ढोल आणि सनई वाजून अतिशय सुंदर पद्धतीने ते नृत्य केलं जातं आणि त्यामध्ये देवाचं वारं देखील येतं.
हा सण आहे, सण सण सण.
अशा प्रकारे असणारा हा कार्यक्रम आता आपण इकडे अनुभवतोय.
थोडं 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 सगळ्यांचं थोडं थोडं.
अशी लाईट पाहिजे.
दमान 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 निघून जातो दमान देवा. दमान
हम्म?
पहिल्यांदा
काय काय
शिका तवा त्याला शिका नोकरी लागते बरं का. शिका त्याने तर अभ्यास नाही केला, शिका त्याला नोकरी नाही बरं. शिका असं आहे बरं का या देवादेवत. देवादेव एवढी सोपी नाही. शिका सगळं विकत घेता येतं, शिका देवादेव विकत नाही घेता येत बरं. शिका मानला तर देव, शिका नाही तर देव नाही. शिका ते म्हणेन ना देव नाही, शिका त्याला म्हणा तू शिका फक्त शिका माझी गाठ घ्यायला ये बरं का. शिका झाडाचं पान नाही हलायचं बरं का तर देव नसले. शिका राम म्हणल्यावर रामत नाही म्हणणार बरं का. शिका शब्द येतो.
हो, जाग्यावर पंक्ती धरा, जाग्यावर धरा.